ऐन निवडणुकीच्या धामधुमीत सुरू झालेल्या नव्या आर्थिक वर्षात जिल्ह्यातील आर्थिक उलाढाल वाढली आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यात विक्रमी 177 कोटी रुपयांचा जीएसटी गोळा झाला आहे. मागील वर्षातील एप्रिलच्या तुलनेत यंदा 35% कर संकलन अधिक आहे. मागील आर्थिक वर्षात सांगली जिल्ह्यातून एकूण 1243 कोटी रुपयांचा जीएसटी वसूल झाला होता. आता सांगली जिल्ह्यात नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच महिन्यात विक्रमी जीएसटी जमा झाला आहे. एप्रिल 2024मध्ये 177 कोटींचे संकलन हे जीएसटी अंमलबजावणीनंतरचे एका महिन्यातील सर्वाधिक संकलन ठरले आहे. एप्रिल 2023मध्ये एकूण 131 कोटी रुपयांचे जीएसटी संकलन झाले होते. यंदा त्यात 46 कोटींची म्हणजेच 35% वाढ नोंदली गेली आहे. नव्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच सांगली जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. एप्रिल अखेरपर्यंत निवडणुकांची धामधूम सुरूच होती. या काळात आर्थिक उलाढाल वाढल्यामुळे 177 कोटींची विक्रमी मजल जीएसटी विभागाला मारता आली. देशातही जीएसटीने विक्रमी संकलन करताना पहिल्यांदाच 2 लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. देशाचा विचार करताना एप्रिल 2024मध्ये जीएसटीचा एकूण महसूल 1,10,267 कोटी आहे. गेल्या वर्षीच्या एप्रिलमध्ये 1 कोटी 87 लाख 35 कोटीचा महसूल जमा होता. यंदा 12% वाढ झाली आहे. महाराष्ट्राचा विचार करताना यंदाच्या एप्रिलमध्ये 37,671 कोटी जीएसटी जमा झाला. मागच्या वर्षी एप्रिलमध्ये 33,196 कोटी जमा झाले होते. यंदा 13% वाढ झाली आहे.